तर लोकेशन बघून ठेवा मित्रांनो, हे पटेल चौकाकडून येणारा रस्ता आणि जो पहिलाच चौक लागतो त्या चौकातच अशोक भेळ सेंटर म्हणून भेळ सेंटर आहे.
बटाटो संग चणे शिजवून घेते, शिजवून घेतलेले.
शिजवून घेतले. Okay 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 okay. तर हे चण्यानंतर कांदा टाकलेला आहे बारीक केलेला.
कांदा, काय कांदा आवडतोय त्यांना कांदा घालून देतो, त्याला कांदा नको आहे त्याला नाही कांदा.
ओके, आवडेल तसं. काही लोकांना कांदा चालत नाही, त्यांना विदाऊट कांदा. तर हे चिंचेचा कोळ आहे
हो,
आणि हे तिखट पाणी
हे तिखट पाणी हे स्वतः आम्ही स्वतः स्वतः तयार करतोय.
स्वतः घरी तयार केलेलं असं.
हो, मसाल्यापासूनच, त्यात केमिकल वगैरे कुठलं काही नाही.
ओके ओके, बरोबर. आता 30 वर्षाचा अनुभव आहे म्हटल्यानंतर सगळे पदार्थ घरीच केले जातात.
हो, घरी कच्चा माल बाजारातनं खरेदी करायचं, नंतर घरी मंडळी वगैरे, आई आहे अजून 75 वर्षाची, आई मग मदत करते, बटाटा वगैरे कुस्करणे.
ओके, हां, ओके. आई आहे, आई पण मदत करते कामात. वा वा वा. Okay okay. आईचं वय काय आता?
आईचं 75 आहे.
75 वर्ष वय आहे. हो, तरी पण मदत असते कामात.
हो, आईची मदत
ओके ओके. तर मित्रांनो समोर बघू शकता सेटअप तुम्ही. नॉर्मली जसा भेळीचा गाड्यांवरती असतो तसाच आहे, पण इथं स्टीलचा गाडा आहे आणि स्वच्छता राहावी यासाठी स्टीलचा गाडा करून घेतलेला आहे.
त्याला कांद्याचं वगैरे असं पॅकमध्ये डोळा वगैरे बसू नये म्हणून.
हां, ओके ओके, स्वच्छता ठेवली जाते.
हो, चांगले आहे.
ओके.
सांगलीतले शहरातले लोक याच्या 10 वर्ष असल्यापासनं त्रिमूर्ती टाकीमध्ये असं भेळ विकत होतो,
त्रिमूर्ती टाकीमध्ये.
त्रिमूर्ती टाकीमध्ये.
बर
मग तिथं करत करत असंच पहिल्यापासून आवड लहान असल्यापासून, मग असंच गणपती आल्यानंतर एक टेबल एक दोन भाड्यानं घेऊन भेळचा व्यवसाय सुरू केला मी. आणि दोन धंद्यात जरा म्हणजे मला भारी वाटलं धंदा करताना.
बर.
मग गाडीच तयार करूया म्हणून असं गाडी तयार केली.
आपलं नाव सांगा.
माझं नाव अविनाश जाधव.
बर, राहणार
मी राहायला इथंच आहे, पटेल चौकामध्ये आहे.
पटेल चौक.
पण यांच्या गाड्यावर आम्ही कायम नेहमी भेळ खायला येतो. यांचेच प्रत्येक पदार्थ अगदी उत्तम क्वालिटीचे असतात. चांगल्या क्वालिटीचं यांनी मटेरियल वापरतात नेहमी. आणि यांची रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी किंवा गणपती उत्सव वगैरे उत्सवाच्या दिवशी ह्यांना बोलायलासुद्धा वेळ मिळत नाही, एवढी यांच्याकडे गर्दी असते. आणि जास्त करून तरुण वर्गाची किंवा त्यांनीच मगाशी सांगितल्या पद्धतीनं गुजराती, मारवाडी, अगदी जयसिंगपूरवरनं सुद्धा लोक इथं त्यांच्याकडे भेळ खायला येतात.
अगदी जयसिंगपूर.
अनेक जयसिंगपूर अगदी लांब लांब गावावरून सुद्धा भेळ खायला येतात. आणि क्वालिटी एक नंबरच आहे यांची सगळ्या भेळमध्ये सांगलीमध्ये.
तुम्ही स्वतः किती वर्ष झाले?
येत आहे.
आम्ही जवळजवळ आता आम्हाला जसं समजतंय आणि यांचा गाडा इथं आहे वखारभागा महाराजा चौकात, तेव्हापासून आम्ही इथं हे आमच्या घराजवळच राहायला आहेत अशोक सरगर म्हणून, आणि त्यांच्या आमची ओळख कायम लहानपणापासून आहे.
ओके,
आम्ही अगदी नेहमी इथं येतो, अगदी भेळ खायला येतो.
भेळ खायला येतं
आणि प्रत्येक पदार्थ, दहीवडा असू दे, पाणीपुरी असू दे, भेळपुरी असू दे, शेवपुरी असू दे, सगळे पदार्थ अगदी एक नंबर असतात आणि सगळं मटेरियल क्वालिटी असतं. कारण बाजारात सकाळी खरेदी करताना आम्ही यांना बघत असतोय, कुठलं मटेरियल खरेदी करतात, कुठल्या दुकानातून खरेदी करतात, काय करतात, आमच्या डोळ्यासमोरच असते सगळी खरेदी.
तुम्ही नेहमी. बरं, आपल्या डोळ्यासमोरच आहे खरं,
त्यामुळे क्वालिटी एक नंबरच आहे. मी काय ते माझ्या जवळचे आहेत म्हणून त्यांचं हे करत नाही आहे, गुणगान गात नाही, पण अगदी क्वालिटी एक नंबरच आहे.
क्वालिटी चांगली.
कुणालाही सांगलीतल्या कुणालाही विचारलं तुम्ही तर त्यांचं नाव घेतील.
अशोक ची रेसिपी होती आहे.
हो.
चिरमुरे घेतलेले आहेत. तर सर्व सांगलीकरांना आवडणारी अशी रेसिपी भेळपुरी.
भडंग भडंग,
आता हा भडंग घेतलेला आहे. हां,
त्यानंतर पुरी,
ही पुरी आता चुरून टाकलेली आहे. आता येईल तो म्हणजे फरसाणा, पापडी टाकलेली आहे. ओके,
बटाटा,
बटाटा टाकलेला आहे. आता
कांदा,
कांदा टाकलेला आहे,
कोथिंबीर,
कोथिंबीर,
टमाटर,
टोमॅटो टाकलेले आहेत. आता हे चवीप्रमाणे चटणी टाकलेली आहे, थोडी
मसाला,
मसाला टाकलेला आहे, हे थोडंसं मीठ चवीप्रमाणे,
हे तिखट तिखट चटणी,
तिखट आहे, तिखट चटणी.
ही भेळची चटणी.
ओके, तर हे चिंचेचा कोळ आहे ना?
हो, चटणी
ओके, तर सगळ्या शेवटी चिंचेचा कोळ टाकलेला आहे आणि हे सगळे जिन्नस आता एकत्र करून घेतले जातील. हां, तर मित्रांनो 30 ते 35 वर्षाचा अनुभव आहे दादांना आणि त्याप्रमाणे ही भेळ सांगलीत सगळ्यांच्या परिचयाची आहे. तर अशोकरावांची भेळ या नावानंच भेळ सगळीकडे प्रसिद्ध आहे. तर बरेच लोक इथं येतात आणि रविवारी अक्षरशः गर्दीसाठी गर्दी खूप असते इथं. तर थोडी शेव टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर. तर इथं उभा राहायला देखील जागा नसते, इतकी गर्दी असते.
भेळ भरायला, भेळ भरायला
तर आता ही भेळ आता भरली जाते प्लेटमध्ये. ओके, आता हे सगळ्या शेवटी शेव टाकली जाईल गार्निशिंगसाठी. ही थोडी कोथिंबीर आणि ही मिरची, आवडीप्रमाणे मिरची देखील दिली जाते. आणि ही भेळ आपल्यासमोर आता तयार आहे. ओके,
नावानं लोक ओळखतात म्हणताना मी अशोक भेळ घातलं आहे.
नावानंच सगळी ओळखतात.
हो, नावानं ओळखतात.
बरोबर. आता किती 20-30 वर्ष या व्यवसायात आहे, त्यामुळे नावानं सगळी ओळख.
साहेब, मला 31 वर्ष पूर्ण झाले.
बरं, आता आपण काय काय देतोय?
माझ्याकडं भेळपुरी आयटम फार लोकांना आवडतो आहे.
बरं,
डबल प्लेट आहे भेळपुरी.
ओके.
भेळपुरी आवडीनं खात्यात. काय काय लोक दहीवडा पण लय आवडीनं, थंड असते, उन्हाळ्यात शिल्लकच राहत नाही 9 नंतर.
हां, आता उन्हाळ्याची सुरुवात आहे, आता दहीवडा जास्त खप वाढेल आता.
होय, वाढतोय आता, आहे सुरुवात आहे चांगले आहे. आता गरमवाला दहीवडा राहत नाही, रायवडा संपतोय.
हो हो, बरं,
दहीवडा उडीद डाळीची बाजारातनं कच्ची डाळ आणून घरी सकाळी भिजू घालून सायंकाळी 4 वाजता याचे मिक्सरमध्ये बारीक करून ते आमची मंडळीच तयार करत्या.
हां हां, ओके, घरच्या घरीच तयार होतं सगळं.
घरीच दहीवडे घरीच तयार करतो आहे आम्ही.
ओके, आणि दही वगैरे कसं हे करताय?
दही रामविश्वास डेअरीमधनं नेहमी दररोज.
बरोबर. आणि हे फ्राय केल्यानंतर असे दह्यामध्ये डीप केलेले आहेत.
मग ते हो डीप केलेले आहेत,
ओके, हे सगळं रामविश्वासचं दही वापरलं आहे आणि हे डीप केलेलं आहे त्यात.
दही वापरले गरम.
साधारण किती वेळ डीप केलेलं असतं ते?
हे डाळ एक अर्धा तास थोडं पाण्यात ठेवावं लागतं गरम असताना, त्यानंतर मग दह्यात सोडायला लागतात.
हां, समोर आता आपण दहीवडा बघतो मित्रांनो. तर हा घरीच केलेला आणि 8 तास भिजवत ठेवलेला असा हा दहीवडा आपल्यासमोर आहे. तर दहीवडा देखील खूप फेमस आहे. रामविश्वासचं दही वापरलं आहे घट्ट असं. मलाई दही असते की रेग्युलर?
मलाई आणि साधं थोडं मिक्स असतं.
ओके, मिक्समध्ये केलं जातं. तर हे दहीवडा आता समोर आपल्या घेतलेला आहे. तर त्याच्यावरती ही चटणी सुरुवातीला टाकलेली आहे,
मसाला,
त्यानंतर मसाला,
मीठ,
मीठ टाकलेलं आहे.
हिरवी चटणी,
ओके, थोडीशी हिरवी चटणी तिखट आणि नंतर हे गोड पाणी.
गोड पाणी.
तर मित्रांनो हा सिंगल दहीवडा आपल्यासमोर आता तयार होतोय. सगळ्यात शेवटी येईल याच्यावरती गार्निशिंगसाठी शेव आणि थोडीशी कोथिंबीर. वा, तर समोर बघू शकता मित्रांनो हा दहीवडा तयार आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आलेत मित्रांनो आणि आता दहीवडा सगळ्यांना आवडतोय, तर इथं दहीवडा देखील मिळतो.
दहीवडा 50 रुपये किलो,
दहीवडा सिंगल आहे तो 50 रुपये प्लेट आहे.
50 रुपये नाही डबल.
ओके, आता आपण सिंगल बघितला, पण डबल दहीवडा सिंगल 30 रुपये आहे.
हो, सिंगल 30 रुपये.
तर मित्रांनो हा समोर बघतोय <clears throat> तो सिंगल दहीवडा आहे आणि त्याचा रेट आहे 30. तसंच हा डबल जर घेतला तर 50 रुपयाला बसेल. ओके,
टेस्ट बघा की.
हो हो हो, तर मित्रांनो, समोर बघू शकता हा सुंदर असा सिंगल दहीवडा आपण घेतलेला आहे आणि याचा रेट आहे 30 रुपये.
माझं नाव रोहन आहे. मी खरे हाऊसिंग सोसायटीमध्ये राहायला आहे आणि आम्ही बऱ्याच वर्षापासून अशोक भाऊंची भेळ खायला येतो आणि टेस्ट आहे तशीच आहे आणि एकदम बेस्ट टेस्ट आहे, ऑथेंटिक टेस्ट आहे सांगलीची भेळेची. त्यामुळं नेहमी येत असतो. मग आठवड्यातनं एकदा तरी इथं ट्रिप असतेच आमची. हां हां.
आठवड्यातून एकदा तरी. मोस्टली काय आवडतं तुम्हाला?
मोस्टली भेळपुरी आवडते.
भेळपुरी आवडते.
नमस्कार, मी नितीन शिंदे. मी आणि रोहन आठवड्यातून एक वेळ तर येतो तिथं. भेळपुरी इथं बेस्ट मिळते. भेळपुरी इथं बेस्ट मिळते.
तर मित्रांनो, समोर आता आपण रेसिपी बघतोय ती म्हणजे भेळपुरीची.
भरपूर म्हणजे चांगले.
ओके, किती पुऱ्या घेतल्या जातात भेळपुरीला?
त्या 5 पुऱ्या.
5 पुऱ्या आहेत. ओके,
त्यामध्ये पहिला सुरुवातीला हिरवी चटणी घालायला लागते.
सुरुवातीला हिरवी चटणी घातलेली आहे. ही कशी मिरची चटणी आहे, खरडा.
खरडा खरडा, गोड पाणी,
ओके, त्यानंतर येईल ते म्हणजे गोड पाणी. समोर भेळपुरीची रेसिपी चालू आहे मित्रांनो. ह्या 5 पुऱ्यांमध्ये गोड पाणी घेतलं आहे,
तिखट पाणीपुरीचं पाणी,
तिखट पाणीपुरीचं पाणी घेतलं आहे आता समोर.
हे थोडं थोडं घालायला.
ओके
दही असते थोडं भेळपुरीमध्ये.
ओके, भेळपुरीमध्ये थोडंसं हे दही येईल. तर हे
तो बर्फ म्हणून आम्ही स्वतः घरीच तयार करतोय फ्रीजमध्ये, बाहेर विकतचा बर्फ नाही.
ओके, तर हे गोड दही घेतलेलं आहे,
मसाला वरती
हे मसाला टाकलेला आहे
चवीमध्ये.
आणि त्यानंतर येईल ती म्हणजे भेळ. तर ही आपल्यासमोर आता मस्तपैकी भेळपुरी तयार होते मित्रांनो. आणि या 5 पुऱ्यांवरती आता ही भेळ टाकलेली आहे आणि ही थोडीशी शेव, शेवटी कोथिंबीर आणि ही मिरची. तर मित्रांनो, समोर बघू शकता भेळपुरी तयार आहे आणि भेळपुरीचा रेट आहे 50 रुपये. वा. तर मित्रांनो, चटपटीत भेळपुरी खाण्यासाठी अशोकरावांच्या स्टॉलवरती तुम्हाला भेट द्यावी लागेल.
स्मिता सचिन कासार,
ओके, राहणार कुठे?
सांगली. हो.
दादांच्या स्टॉलवरती कधीपासून येता तुम्ही?
इथे मी आता म्हणजे शाळेत असल्यापासून येते आहे.
शाळेत असल्यापासून.
हो, शाळेत असल्यापासून येते. मी सांगलीतच राहणार आहे आणि इथली भेळ, पाणीपुरी आणि दहीवडा एकदम मस्त असतं.
ओके,
म्हणजे एकदा टेस्ट केली तर कायम इथलेच खाणार, इतकी टेस्ट चांगली आहे इथली.
निखिल अशोक सरगर. माझं शिक्षण BSc.
BSc झालं. कुठं केलं?
हो, BSc KWC college.
KWCला झालं.
जसं दहावी किंवा 11वी संपली, जसं समजावं लागलं तसं त्यावेळीपासून वडिलांना मदत म्हणून येत राहिलो.
हां,
त्यावेळेला वडिलांना मदत करत करत थोडं आवड निर्माण होत गेली.
आवड निर्माण होत गेली आणि त्यावेळीपासून एक 4 वर्ष झाले की डिसिजन घेतला की आपण वडिलांचाच धंदा सांभाळायचा. त्यांनी आपलं कष्टातून जेवढं सेटअप तयार केला आहे तो सेटअप असाच सोडून न जाता आपलं आहे ते सांभाळायचं.
परंपरागत व्यवसाय तो पूर्ण पुढे करायचा.
परंपरागत व्यवसाय पुढे सांभाळायचा.
तर मित्रांनो, आता आपण भेळची रेसिपी बघितली, टेस्ट देखील केली. तसंच आता समोर आपल्या सिंगल दहीवडा कसा केला जातो ते बघितलं आपण. आणि ह्या सिंगल दहीवड्याचा रेट आहे 30 रुपये. आणि आता आपण टेस्ट करून बघूयात. मित्रांनो, रामविश्वासचं दही सांगलीमध्ये खूप फेमस आहे. तर ते मलई दही आणि साधं दही मिक्स करून याचं गोड दही बनवलं जातं. आणि दहीवडाची डाळ वगैरे जी आहे, तर ह्या वड्याची डाळ दळून आणून त्याचे वडे बनवून फ्राय करून ते 3 ते 4 तास दह्यामध्ये भिजत ठेवले जातात. तर आता या रेसिपी आपल्यासमोर झालेलीच आहे आणि आता आपण वेळ आहे ती वडा टेस्ट करण्याची. समोर बघू शकता, हा दहीवडा घेतलेला आहे आणि आता आपण तो टेस्ट करूयात. वा, खूपच सुंदर टेस्ट आहे मित्रांनो. रामविश्वासचं गोडसर दही आणि हे बाकीचे सगळे मसाले आणि खूप छान अशी उडीद डाळीचा चव. तर मित्रांनो, हा सुंदर असा दहीवडा खाण्यासाठी तुम्हाला अशोकरावांच्या स्टॉलवरती यायला लागेल. तर मित्रांनो, पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आणि सुरुवातीलाच व्हिडिओच्या मी लोकेशन देखील दाखवलेलं आहे. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत राम राम. आपला पत्ता जरा प्रेक्षकांना सांगा आपल्या.
पत्ता माझा वकार भाग, महावीरनगर, सांगली, महाराजा चौक, चौकामध्येच आहे तिथं.
ओके. आज आम्हाला काय करून दाखवता?
आज तुम्हाला भेळपुरी देऊ.
हां, ठीक आहे, भेळपुरी दाखवा.